ही माझं बघा नाही, काही ठेवलं नाही दातामध्ये माझ्या ह्या. हे पूर्ण असं मारलं होतं दगडाने आणि यांनी कोणी लोखंडाच्या तुंब्याने त्यांनी मारलं मला.
त्यांनी वडिलाला बेशुद्ध होस्तोवर माझा पाय फ्रॅक्चर केला, माझा पाय फ्रॅक्चर. इतकी आमच्या परिस्थिती त्यांनी भयानक.
मी संडासला गेलो होतो त्यावेळेस तिथं ते पारदेशी होते, ते आले म्हणून म्हणलं कमून लावली इथं जाळी. तर त्यांनी म्हणले तुला काय करायची, तू कोण विचारणार? मी म्हणलं मी मोबाईलची शूटिंग करीन, मी वनरक्षक करा, मी कळीन पोलीस लोकायला. त्याच्यामुळं जे त्यांनी मला हाणायला सुरुवात केली, मोबाईल बी घेतला माझा आणि सगळं घेऊन मला त्यांनी बेदम मारहाण केली. पण मारहाण करीनच का, पण परत पुन्हा येईन दुसरे लोक बोलून घेऊन दोन गाड्या घेऊन इतकं मरणाचं मारलं त्याने आम्हाला, इतकं बिनसूत केलं. आणि त्याने ते एक हरण धरलेलं होतं ते पण घेऊन गेले. आणि आम्ही हरणासाठी तर पडतोच ना, आम्हाला फक्त वन्यजीव प्यारा आहे, आम्ही त्याच्यासाठी लढतो. आणि हे लोक मारतीच राव येऊन तिथं आम्हाला बी. आता आम्ही राहायचं कसं तिथं?
कुणाच्या शेतामध्ये ते जाळलं होतं?
हे आमचं शेत आहे तिथं जांभळ शेत म्हणून आम्ही रानात राहतोच ना, त्याच्यामुळं आता आम्हाला गावाकडे जायची पण भीती आहे.
कुणी कुणी मारलं होतं आणि आता काय तक्रार दिली तुम्ही आणि आता मागणी काय?
आता तक्रार दिलेली पण त्यांच्या नावाने, आता त्यांची इतकी नावं बी काय ध्यानात राहतात का आमच्या?
सतीश भोसले.
त्याच्यामुळं आता ते एक दोघा जणांची नाव होती, दोन चार जणांची एवढे सांगितलेत. त्याच्यामुळं आता पुढं काय होतंय काय अजून रस्ता आम्हाला मारतात काय माहिती. आता
भीती वाटते,
हो,
भीती म्हणजे एकदम आम्हाला जाऊच वाटत नाही घरी,
दहशत आहे त्याची.
दहशत.
दहशत आहे.
पाठबळ कोणाचं आहे त्यांना?
आता पाठबळ कुणाचं आहे कुणाचं आहे काय सांगता येते बरं आपल्याला.
ते आम्हाला सांगतो नाहीच.
इतकं आता त्यांचे कुणाच्या जीवावर एवढे मारामारी, मला जीवच मारलं होतं ना त्यांनी. माझी काय माझं बघा नाही, काही ठेवलं नाही दातामध्ये माझ्या ह्या. हे पूर्ण असं मारलं होतं दगडाने आणि यांनी कोणी लोखंडाच्या तुंब्याने त्यांनी मारलं मला.
तर त्यांनी दोघा तिघांनी पहिल्यांदा वडिलाला हाणलं. हाणल्याच्या नंतर मला ते आवाज आला, मी नेमकं घरी पोहोचलो होतो. त्यावेळेस आवाज आला की मी तसंच वरती पळालो. वरती पळालो की ते मी गेलो आहे म्हणून ते दोघं तिघं वरती गेले. पण त्यांनी पुन्हा फोन केले. फोन केले तर दोन गाड्या बोलवल्या, डिझायर आणि स्कॉर्पिओ. या दोन गाड्या तिथे आल्या. त्यातून सतीश भोसले, सतीश भोसल्याचे वडील व ह्यांचे ते काय त्यांचे मेवणा वगैरे त्यांचे बंधू यांनी काही न विचार करता यांनी दोन जाळे लावली होती. पहिली गोष्ट तर एका जाळीचा वडिलांनी शूटिंग केली होती, पण दुसऱ्या जाळीत शूटिंग आलेली नव्हती. वडील तिकडे दुसऱ्या जाळीकडे जाताच यांनी इतकी बेदम हाणामारी चालू केली होती की पुन्हा वडील तिथपर्यंत पोहोचले नाही. आणि त्यानंतर मी आल्याच्यानंतर मग ते सगळे आल्याच्यानंतर ते बाकीचे जेवढे होते ते त्यांच्या गाड्या वगैरे आल्याच्यानंतर त्यांनी वडिलाला बेशुद्ध होस्तोवर माझा पाय फ्रॅक्चर केला. माझा पाय फ्रॅक्चर आहे. इतकी आमच्या परिस्थिती त्यांनी भयानक केली.
काय मागणी आता?
आता मागणी अशी आहे, आम्हाला घरी जायची भीती आहे. आम्हाला कमीत कमी यांची आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बसून आलो, तर आम्हाला काहीतरी याच्यावरती संरक्षण पाहिजे, नाही तर आम्हाला इथं मेलो तरी चालेल, काही हरकत नाही.
संरक्षण. ओके.